निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरचे सत्तांतर होताच वरवंडीच्या थापलिंग रस्त्याचं काम पूर्ण. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील वरवंडी येथील बहुचर्चित आणि दळणवळणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेला थापलिंग खंडोबा देवस्थान ते शिंदोडी ठाकरवाडी रस्त्याचं काम आज अखेर पूर्ण झाल्यानं येथील ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या 3 वर्षांपासून प्रलंबित असणारा हा रस्ता अनेकदा माध्यमांचा विषय झाला होता. आपण देखील राजसत्ता न्यूजच्या माध्यमातून अनेक वेळा या रस्त्याबद्दल आवाज उठवला होता. आज मात्र याला कुठंतरी यश आलेलं दिसून येत आहे. रस्ता पूर्ण होण्यासाठी वरवंडी गावातील ग्रामस्थांना खूप प्रयत्न करावे लागले. त्यात उपोषण आणि आत्मदहन सारखे आंदोलने देखील यावेळी करण्यात आले. इशारे देण्यात आले होते. आंदोलनाला मात्र स्थगिती मिळाली होती. यामुळे हा रस्ता जास्त प्रकाश झोतात आला होता. मात्र विधानसभा आणि लोकसभेच्या आचारसंहितेच्या कारणे दाखवून ह्या रस्त्याच्या कामाकडे अधिकाऱ्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केलं होतं. त्याचवेळी यातील ठेकेदाराला काळ्या यादीत टाकूनही त्यास या कामाची 60% रक्कम अदा करण्यात आली होती. अधिकाऱ्यांनी या कामाबाबत आजपर्यंत फक्त हलगर्जीपणा केला होता. त्यामुळे या रस्त्याचं काम आजपर्यंत अपूर्णच होतं. परंतु संगमनेरचे सत्तांतर होताच आमदार अमोल खताळ यांनी रिपाईचे तालुकाध्यक्ष आशिष शेळके आणि भाजपाचे युवा नेते गुलाब भोसले यांना हे काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आज अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला यश मिळालंय. आदेश देत काम त्वरित चालू केले आणि पूर्वीच्या ठेकेदारावर कडक कारवाई करून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून दिला. अधिकाऱ्यांनी जे आहे ते आदेश अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं अमोल खताळ यांनी आदेश दिले आणि ह्या कामाला गती मिळाली. रस्ता पूर्ण झाल्यानं वरवंडीच्या ग्रामस्थांनी अतिशय समाधान व्यक्त केलंय. या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी रिपाईचे संगमनेर तालुकाध्यक्ष आशिष शेळके, गुलाब भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गेल्या 3 वर्षापासून प्रलंबित असलेला हा खंडोबा मंदिराकडचा हा जो रोड आहे, या रोडचं काम अर्ध्यावरती राहून ते काम अपुरं राहिलं होतं. परंतु अपुरं राहिल्यापासून तर आजपर्यंत या वरवंडी गावातील जे काही आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत, संपत भाऊ भोसले असतील, गौतम वरपे असेल, सागर भाऊ शिंदे असतील, त्याचप्रमाणे आमचे राजाबापू मामा असतील, सुभाष नाना असतील, वरपे डॉक्टर राजाभाऊ राजूभाऊ वरपे असतील, त्याचप्रमाणे बस्ते सर, आमचा पाटोळे असन, सर्वजण उल्हास मामा असतील, सर्वांनी या ठिकाणी पाटोळे सर असतील, सर्वांनी या ठिकाणी पाठपुरावा आदरणीय आमचे नेते आशिष भाऊ शेळके असतील, आदरणीय अमोलभाऊ आमदार अमोलभाऊ खताळ असतील, त्याचप्रमाणे या जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे साहेब असतील यांच्याकडे वारंवार सातत्यानं पाठपुरावा करून हा रस्ता त्या ठिकाणी व्हावा, या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची खूप त्या ठिकाणी गैरसोय होती, म्हणून सर्व वरिष्ठ नेत्यांकडे यांनी सर्वांनी पाठपुरावा केला आणि म्हणून आज त्यांनी या रस्त्याची दखल घेऊन संबंधित दुसरा एक ठेकेदार नेमून त्या ठिकाणी या रस्त्याचं काम पूर्ण केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज वरवंडीच्या सर्व ग्रामस्थांचा एक आनंदाचा दिवस आहे. आज हे उद्घाटन त्या ठिकाणी पार पाडलं. मी या ठिकाणी सर्व नेते मंडळींचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो.
यावेळी वरवंडी तंटामुक्तीचे अध्यक्ष भागवत बस्ते, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष राजाबापू वरपे, सचिव उल्हास गागरे, डॉक्टर संतोष वरपे, रिपाईचे मराठा आघाडीचे तालुकाध्यक्ष गौतम वरपे, पठारभाग प्रमुख सागर शिंदे, युवा विद्यार्थी सेनेचे तालुकाध्यक्ष सिद्धार्थ भोसले, सुभाष गागरे, राजाराम वरपे, राज पाटोळे, तुळशीराम पाटोळे, दत्तात्रय वरपे, सुभाष पाटोळे, प्रदीप भोसले, शुभंकर भोसले, बाळासाहेब बकुळे, प्रबत पाटोळे आदी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी इन्नू शेख, वरवंडी.